डोमेगावचे शेळके दाम्पत्य शेतात काम करून भागवतायत रुग्णांच्या औषधीचा खर्च. अंबड तालुक्यातील डोमेगाव येथील सविता शेळके आणि बाबासाहेब शेळके या दाम्पत्याने गावात स्वखर्चाने शौचालय बांधण्याचा स्तुत्य उपक्रम राबविला होता आणि आता गावातील एका गरीब मानसिक रुग्णाच्या औषधीचा दरमहा लागणारा खर्च स्वतः शेतात मोलमजुरीचे काम करून भागवित आहेत. अंबड तालुक्यातील डोमेगाव येथील मानसिक रुग्ण असलेल्या गणेश अजबराव वराडे यांच्या औषधोपचारासाठी कुटुंबियांकडे पैसे नव्हते. ही बाब सविता शेळके यांना कळल्यानंतर त्यांनी पती बाळासाहेब शेळके यांना माहिती दिली. ग्रामपंचायत कर्मचारी असलेले बाबासाहेब शेळके यांची मदत करण्याची इच्छा होती, मात्र त्यांचा पगार थकलेला असल्याने ते आर्थिक मदत करण्यात असमर्थ ठरले. त्यावेळी सविता शेळके यांनी आपल्या अंगावरील दागिने गहाण ठेवून गणेश वराडे यांच्या औषधोपचारासाठी आर्थिक मदत करीत मनाचा मोठेपणा दाखवून दिला. वेळेवर औषधोपचार मिळाल्याने वराडे हे रुग्णालयातून बरे होऊन घरी परतले. दरम्यान गणेश वराडे यांना सध्या महिन्याकाठी सुमारे सहा हजार रुपयांच्या विविध औषधी लागतात, मात्र ते दरमहा सहा हजार रुपये खर्च करू शकत नाहीत. रुग्णाला बरे व्हायचे असेल तर त्यासाठी औषधी खूप महत्त्वाची असते. ही बाब माहीत असल्याने सविता शेळके या दुसऱ्याच्या शेतात कापूस वेचणीचे काम करीत असून त्यातून मिळणाऱ्या पैशातून गणेश वराडेच्या औषधीचा खर्च भागवित आहेत. त्याचबरोबर बाबासाहेब शेळके हे देखील लोकांच्या शेतात कपासीवर औषधी फवारणीचे काम करीत असून या कामातून मिळणारे पैसे शेळके दाम्पत्य गणेश वराडे यांच्या दरमहा लागणाऱ्या औषधीसाठी खर्च करत आहेत. आर्थिक परिस्थिती सक्षम नसल्याचे कारण पुढे करून अनेक जण मदत देण्यापासून पळ काढतात, मात्र शेळके दाम्पत्याने स्वतःची आर्थिक परिस्थिती जेमतेम असताना थेट मजुरी करून करून गणेश वराडेला आर्थिक मदत करीत असल्याचे पाहून डोमेगावसह पंचक्रोशीतील ग्रामस्थांकडून त्यांचे कौतुक होत आहे. T V one news Maharashtra, Balasaheb Dheke.